नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चवदार तळ्याच्या सत्याग्रह दिनाचे औचित्य साधून डोंबिवलीमध्ये आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे धम्मवंदना व प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चौक, डोंबिवली पूर्व येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भंते महिंद्रा महाथेरो होते व वक्ते प्राचार्य डॉक्टर अमित नरवाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रह दिनाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा.
आज 20 मार्चच्या
संघटनेचा, आंबेडकरवादी जनहित संघटनेचा.
आज 20 मार्चच्या निमित्ताने चवदार तळ्याचा कार्यक्रम सगळीकडे साजरा होतोय. आज डोंबिवलीमध्ये आज आपलं खूप छान असं व्याख्यान झालेलं आहे. काय सांगाल याविषयी? डोंबिवलीमध्ये प्रथमतःच अशा प्रकारचं एक व्याख्यान, बौद्धिक व्याख्यान झालेलं आहे. याविषयी आपण काय सांगाल?
आंबेडकरवादी जनहित संघटनेच्या वतीनं हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, हा कार्यक्रम मूलतः ज्या उद्देशासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची पार्श्वभूमी समतेची होती. आज एवढे वर्ष होऊन सुद्धा या देशामध्ये विषमतेचं व्यवस्था प्रस्थापित झालेली आहे. ही विषमतेची व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी हा समतेचा आग्रह आहे आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला.
आज प्रामुख्याने आपण म्हणालात की मराठा ओबीसींनी फुले शाहू आंबेडकर
बाबा, ज्या पद्धतीनं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना स्वीकारण्याचा आग्रह धरणारी लोक, संविधानप्रेमी लोक काम करतात, त्याच वेळेला या देशामध्ये संविधानाच्या विरोधात काम करणारी लोक आहेत, जे ओबीसी आणि मराठ्यांना या समतेच्या मुवमेंटमध्ये येण्यापासून परावृत्त करतात, म्हणून त्यांचा अवरोध निर्माण होतो.
परंतु ज्या ब्राह्मण समाजावरती आपण रोष हे
हा तुमचा गोड गैरसमज आहे. बरीच लोक आमची असंही म्हणतात की बाबासाहेबांच्या बरोबर ब्राह्मण लोक होते, कारण इतिहासाची जाणकारी नाही. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटवर PhD करत आहे. त्याच्यामुळे हा जो समज आहे ब्राह्मण लोक बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये होते, हा चुकीचा आहे. चित्रे, सहस्त्रबुद्धे ही सर्व लोक कायस्थ आहेत आणि कायस्थ हे मूलतः वर्णव्यवस्थेमध्ये शूद्र मानले गेलेली आहे.
आज 20 मार्चच्या निमित्ताने आंबेडकरवादी जनहित संघटनेने इथे जो हा कार्यक्रम आयोजित केला, ही काळाची गरज आहे. प्रत्येकांना महाडकडे जाणं शक्य होत नाही. खऱ्या अर्थाने डॉक्टर साहेबांनी पण तेच वक्तव्य केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खऱ्या अर्थाने डोक्यात घेऊन समता, स्वातंत्र्य, बंधुभाव नांदून जे बाबासाहेबांना अपेक्षित आहे त्या मार्गाने खऱ्या अर्थाने आपण जाणं गरजेचं आहे. आज मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला, यासारखी खेदाची गोष्ट कोणतीच नाही. मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह करावा लागला, यासारखी खेदाची गोष्ट कोणतीच नाही. असे बरेच सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करावं लागले. याचं कारण असं होतं, जे हक्क अधिकार मिळत नाही ते हिसकावून घेण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं सत्याग्रह आणि क्रांती करावी लागते. आजच्या परिस्थितीमध्ये महाबोधी महाविहार बुद्धगया येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये भिक्षूंचं आंदोलन चालू आहे, बौद्ध समाजाचं आंदोलन चालू आहे. यासाठी ते चालू आहे की जसं मुस्लिमांचं मस्जिदमध्ये त्यांचं वास्तव्य आहे, ख्रिश्चनचं चर्चमध्ये त्यांचं वास्तव्य आहे, हिंदूंचं वास्तव्य मंदिरामध्ये आहे, तसं बौद्धांचं वास्तव्य विहारामध्ये असणं गरजेचं आहे. परंतु 1949च्या कायद्यामध्ये त्यांनीच तरतूद अशी करून ठेवली की 5 जे लोक आहेत ते ब्राह्मण आहेत आणि 4 लोक बौद्ध आहेत आणि त्यांचा जो अध्यक्ष असेल तोही हिंदूच असला पाहिजे, अशी त्याच्यामध्ये अट घातलेली आहे. जर तो ब्राह्मण किंवा हिंदू नसेल तर त्याला त्या पदाचा अध्यक्ष होता येत नाही. कारण 5ची मेजॉरिटी असल्यामुळे संपूर्ण परदेशातून येणारा पैसा आणि कुठलेही निर्णय त्यांना ते घेता येतात, लाटता येतात, पाहिजे तसा संपूर्ण पैसा वेगळ्या ठिकाणी वळवता येतो. त्यासाठी त्यांनी 1949 पासून किंवा डॉक्टर आपलं महाबोधी विहाराचं ताब्यात घेतलंय आणि आज खऱ्या अर्थाने महाबोधी विहारामध्ये खूप काही विद्रुपीकरण करण्याचं काम चालू आहे. तर बौद्धांनी वेळोवेळी तिथे जाऊन आणि हा जो सत्याग्रह आहे हा जास्त प्रमाणामध्ये करणं गरजेचं आहे. कधी ना कधी वाचा याला 100% फुटणार आहे. क्रांती खऱ्या अर्थाने रक्त मागत असते. काही रक्तरंजित होऊन जातात पण इतरांना त्याचा निश्चित लाभ होतो. कुणीतरी मेल्याशिवाय काहीतरी मिळणार नाही. म्हणून कित्येक भिक्षू आता याच्यामध्ये जाणार आहे. कित्येक भिक्षूंना 12 दिवसानंतर उचलून तब्येतीची विचारपूस करण्याकरता दवाखान्यात नेतो असं बोलून त्यांना वेगळ्या ठिकाणी नेलं. म्हणजे त्यांना खऱ्या अर्थाने ही क्रांती हाणून पाडायची आहे, परंतु ही क्रांती आता हाणून पाडणार नाही. आता आम्ही शांतीने आलेलो आहोत. बाबा तथागत भगवान बुद्धाच्या साथीने आलेलो आहोत. नंतर मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीने आम्ही आल्याशिवाय राहणार नाही आणि महाबोधी विहार निश्चितच बौद्धांच्या ताब्यात मिळवल्याशिवाय राहणार नाही. आजच्या दिनी एवढंच सांगू इच्छितो. नमो बुद्धाय.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती आंबेडकरवादी जनहित संघटनेने जो महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास 50,000पेक्षा जास्त लोकांसोबत त्यांना कार्यकर्त्यांबरोबर हा एवढा मोठा एक विश्वातील सगळ्यात मोठी क्रांती आणि ती सुरुवात झालेली होती भारतामध्ये क्रांतीची, ती या महाड या शहरातून चवदार तळ्याच्या या विषयावरून झालेली होती. आणि त्यानंतर आपल्याला जे सर्व काही समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय या गोष्टी ज्या आपण आज उपभोगतो आहे आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही कुठेतरी असमानता या ठिकाणी प्रस्थापित होऊ बघतोय, त्याला निश्चित आम्ही समानतेमध्ये त्याला कन्वर्ट केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी सर्व जे आंबेडकरवादी जनहित संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांनी हा कार्यक्रम खूप सुंदर आणि खूप छान आणि डॉक्टर नरवाडे साहेबांनी या ठिकाणी जे आवश्यक आणि एक जे महत्त्वपूर्ण या ठिकाणी जे आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि या पुढे देखील डोंबिवली शहरामध्ये अशाच प्रकारचे प्रबोधनिक वैचारिक कार्यक्रम या ठिकाणी वेळोवेळी घेतले जातील आणि लोकांच्या काही ज्याही समस्या असतील, त्यांच्या कोणत्याही तऱ्हेच्या समस्या असतील, या ठिकाणी त्यांना 100% सोडवण्यात येतील. या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सगळे कार्यकर्ते या ठिकाणी असतात. संध्याकाळी कुणालाही कसल्याही प्रकारची जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी त्यांना येऊन निश्चित कॉन्टॅक्ट करणे आणि यापुढे देखील असे प्रोग्राम होत राहतील. सर्वांनी आंबेडकरवादी जनहित संघटनेमध्ये सामील व्हावे एवढी मी आग्रहाची विनंती करतो आणि येथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.